पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपमुख्यमंत्री अजित पवार व जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत नीरा उजवा कालवा सल्लागार समिती बैठक पुणे येथे झाली आहे. यामध्ये माजी आमदार राम सातपुते यांनी नीरा उजवा कालवा विभाग फलटण अंतर्गत पाटबंधारे प्रकल्प अनुशेषण उपविभाग क्रमांक 4 माचणूर अंतर्गत शाखा क्रमांक 2 साठी उन्हाळा हंगामामध्ये कायमस्वरूपी वाढीव पाणी कोटा मंजूर करावा ही मागणी लावून धरली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राम सातपुते यांच्या मागणीला सकारात्मकता दर्शवून कार्यवाही करण्याचे सूचित केले. गेल्या 14 वर्षापासून शेतकऱ्यांच्या लढ्याला सातपुतेंची साथ दिली, त्यामुळे शेतकऱ्यांचा पाण्याबाबतचा वनवास संपणार आहे. माचणूर उपविभाग अंतर्गत असणाऱ्या शाखा क्रमांक 2 वर असणाऱ्या शेतकऱ्यांच्या 2011 या गावांना होणारा फायदा शाखा क्रमांक 2 साठी वाढीव पाणी कोटा मंजूर झाल्यानं तालुक्यातील वेळापूर, तांदुळवाडी, मळोली, फळवणी, कोळेगाव, धानोरे, शेंडे, चिंच व तोंडले गावातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. यापासून पाण्यासाठी लढा चालू होता. शेतकऱ्यांसाठी अनेक वेळा रास्ता रोको आंदोलने केली होती, मात्र याबाबत तशी तरतूद असताना आजपर्यंत कालवा सल्लागार समितीने कधीच हा निर्णय घेतलेला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत होतं. यामुळे माजी आमदार राम सातपुते यांनी पुढाकार घेऊन जलसंपदा मंत्री यांच्याकडे पाठपुरावा केल्याने या गावांना आठमाही पाण्यावरून बारमाही पाणी मिळणार आहे. गेल्या 14 वर्षापासून शेतकऱ्यांच्या लढ्याला राम सातपुते यांनी पाठपुरावा करून यश आणल्यानं शेतकऱ्यांचा पाण्याचा वनवास संपला आहे. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे दिलेल्या पत्रामध्ये माजी आमदार राम सातपुते यांनी नीरा उजवा फलटण विभाग अंतर्गत माचणूर उपविभाग शाखा क्रमांक 2 मधील पाणी वापर संस्थेने 16,600 हेक्टर क्षेत्र अधिसूचित केलं आहे. परंतु शाखा क्रमांक 2 ला उन्हाळा हंगामासाठी इतर वेळेस साधारण 8,000 क्युसेस पाणी मंजूर होतं, त्याऐवजी 12,000 क्युसेस पाणी मंजूर करावं, जेणेकरून उन्हाळा हंगामामध्ये शेतकऱ्यांना 2 आवर्तनं मिळतील. तसेच शाखा क्रमांक 2 हे माचनूर उपविभागाला जोडल्यामुळं बारमाही ब्लॉक पद्धत बंद होऊन ती आठमाही ब्लॉक पद्धत झाली आहे. त्यामुळं शाखा क्रमांक 2 मधील क्षेत्र हे माळशिरस तालुक्यातील असताना देखील माचनूर उपविभागाला जोडल्यामुळं 2 आवर्तनाऐवजी 1 आवर्तन मिळत आहे. शाखा क्रमांक 2 हे बारमाही करावे, जेणेकरून माळशिरस तालुक्यातील वेळापूर, तांदुळवाडी, मळोली, फळवणी, कोळेगाव, धानोरे, शेंडेचिंच व तोंडले या गावामध्ये जिरायत शेती ही बागायती होईल व या गावांना बारमाही पाणी मिळावं ही मागणी कालवा सल्लागार बैठकीत मांडली. याला सकारात्मक चर्चा करून पाठपुरावा केलेला आहे.
आमच्या माळशिरस तालुक्यामध्ये माचनूर सब डिव्हिजनला जे गाव अटॅच आहे, त्या ठिकाणी वेळापूर असेल, तांदूळवाडी, धानोरे किंवा ब्रांच 2 ज्याला एकत्रित म्हणतात, ब्रांच 2 ज्याला 8 महिन्याचं पाणी भेटतं, मग 4 महिने उरलेले जे आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्याला दर उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी आंदोलन करावं लागतात, शेतकऱ्यावर केसेस होतात.
त्यांच्या या मागणीनं कालवा सल्लागार समिती बैठक चांगलीच गाजली आहे.
तर माचनूर सब डिव्हिजनला आमच्या तालुक्यातली जी गावं जोडलेली आहेत ब्रांच 2 ला, त्यांना 8 महिने पाणी, ज्यावेळेस पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये पाण्याची गरज आहे त्यावेळेस त्या ठिकाणी शेतकऱ्याला आंदोलन करावं लागतं. तर आमचं म्हणणं असं आहे की 8 महिने जे पाणी देतो ते 12 महिने दिलं पाहिजे. आणि आमच्या तालुक्याचं हक्काचं पाणी आहे, त्या ठिकाणी आमच्या तालुक्याचंच पाणी आम्हाला द्यावं, त्याचं प्रॉपर नियोजन व्हावं आणि 12 महिने कायमस्वरूपी 12 महिने पाणी या ठिकाणी माचनूर सब डिव्हिजन मधल्या ब्रांच 2 ला भेटवतं असं माझी विनंती आहे. शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होतो, आंदोलन करावं लागतात, केसेस पडतात. आमच्या तालुक्यातच म्हणतोय आम्ही, त्या ठिकाणी काही लोक गैरसमज पसरवतात, इकडचं आणायचं तिकडचं आणायचं, असं अजिबात नाही. त्या ठिकाणी सिनियर लोक आहेत, परंतु ठीक आहे, दुर्दैव आहे, आमच्या तालुक्याचं आम्हाला हक्काचं पाणी भेटलं पाहिजे, या ठिकाणी याचं नियोजन झालं पाहिजे. आमच्या तालुक्यातली ही जी 5-7 गावं आहेत ते वंचित राहतात, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होतात, पिकं जळतात. या विषयामध्ये माचनूर सब डिव्हिजनच्या विषयामध्ये चांगली नोट करून ते कायमस्वरूपी उन्हाळी दोन्ही आवर्तन या माचनूर सब डिव्हिजनच्या या ब्रांच 2 भेटेल ही माझी विनंती आहे.